मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये आज कोर्टाने निर्णय दिला आहे, सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलाय. आपली प्रतिक्रिया?
ही खरं तर चपराक आहे दिग्विजय सिंगांना, ही चपराक आहे सुशीलकुमार शिंदेंना, ज्यांनी हिंदुत्व हे आतंकवादी या विषयाशी जोडलं होतं. हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद अशा पद्धतीने त्यांनी जोडलं होतं. खरं तर काल प्रधानमंत्र्यांनी देखील लोकसभेमध्ये हा विषय केला की हिंदू, अमित भाईंनी हा विषय केला होता राज्यसभेमध्ये की हिंदू कभी टेररिस्ट नहीं हो सकता. तर याच्यासाठी हा जो न्यायालयाने दिलेला जो निकाल आहे तो एकंदरीतच सर्व आम्हा सर्व हिंदुत्ववादी आमच्या भारतीयांचा एक सगळ्यात मोठा अभिमान आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी अशा प्रकारचा जो कार्यकाळ काँग्रेसच्या काळामध्ये जो होत होता, जो सुशीलकुमार शिंदे असतील, दिग्विजय सिंग असतील, गांधी परिवार असेल, कुठल्याही संघटनेला जे हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, देशाभिमानासाठी, देशकार्यासाठी, देशाच्या सेवा कार्यासाठी काम करणाऱ्या आमच्या चांगल्या चांगल्या तरुणांना उचलून जेलमध्ये टाकण्याच्या पाठीमागे आणि त्याच्यावरती भगवा आतंकवाद अशा पद्धतीचे लेबल लावून त्यांना कित्येक वर्ष तुरुंगामध्ये डांबण्याचं जे काम केलंय ते न्यायालयाने आज चोखपणाने त्याला उत्तर दिलेलं आहे. मी अतिशय आभार मानतो न्यायमूर्तींचे, अतिशय मनापासून आभार मानतो या भारतीय न्याय प्रणालीचे. आणि अशा पद्धतीने मी आपणा या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हिंदू कोई टेररिस्ट नहीं होता, हे अमित भाईंचं वाक्य या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे.
संसद भवनातून या सगळ्या प्रतिक्रिया येत आहेत आपल्या परिसरा म्हणजे.